नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवीचा भूगोल या विषयाचा धडा सातवा मृदा याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, पुढील तक्ता पूर्ण करा. उत्तर, घटक मूळ खडक, मृदा निर्मितीमधील भूमिका, मूळ खडकाचे विदारण होऊन मृदेचा प्रकार ठरतो. प्रादेशिक हवामान, प्रदेशाचे हवामान विदारण प्रक्रियेच्या तीव्रता ठरते. एकाच मूळ खडकापासून वेगवेगळ्या प्रकारची मृदा हवामानातील फरकामुळे तयार झालेली पाहायला मिळते. सेंद्रिय खत, सेंद्रिय खताद्वारे समुच्च तोल राखला जातो. सूक्ष्मजीवाणू, सूक्ष्मजीवाणूंमार्फत मृत वनस्पती व प्राणी यांच्या विघटनाची प्रक्रिया होऊन मृदेतील ह्युमसचे प्रमाण वाढते. प्रश्न क्रमांक दोन, कशामुळे असे घडते? एक, सह्याद्रीच्या पश्चिम भागात बेसाल्ट खडकापासून जांभी मृदा तयार होते. उत्तर, सह्याद्रीच्या पश्चिम भागात पावसाचे प्रमाण जास्त आहे. सह्याद्रीच्या पश्चिम भागात हवामान दमट आहे, त्यामुळे तेथे बेसाल्ट या खडकाचे अपक्षलन होऊन जांभी मृदा तयार होते. मृदेत ह्युमसचे प्रमाण वाढते. उत्तर एक, गांडूळ खत, शेणखत, कंपोस्ट खत यांसारख्या सेंद्रिय खतांचा वापर केल्याने मृदेचा समुच्च तोल राखला जातो. दोन, समुच्च योग योग्य पातळी असलेल्या मृदेमध्ये सूक्ष्मजीवाणू अधिक संख्येने आढळतात. तीन, या सूक्ष्मजीवांमुळे पालापाचोळा, वनस्पतींची मुळे, प्राण्यांचे मृतावशेष इत्यादींचे विघटन होते. या विघटित झालेल्या जैविक पदार्थास ह्युमस असे म्हणतात. अशा प्रकारे सेंद्रिय खताचा वापर वाढवला असता मृदेत ह्युमसचे प्रमाण देखील वाढवले जाते. प्रश्न क्रमांक तीन, विषुववृत्तीय हवामान प्रदेशात मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद घडते. उत्तर एक, विषुववृत्तीय प्रदेशात वर्षभर सुमारे सत्तावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस इतके तापमान असते. दोन, या प्रदेशामध्ये वर्षभर सरासरी दोन हजार ते तीन हजार मिमी पाऊस पडतो. तीन, जास्त तापमान व जास्त पाऊस यांमुळे विषुववृत्तीय हवामान प्रदेशात मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद घडते. प्रश्न चार, प्रश्न चार, मृदेत क्षारतेचे प्रमाण वाढते. उत्तर एक, शेतीच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणावर जलसिंचनाचा वापर केला जातो, यामुळे देखील वाढते. त्याचबरोबर अतिरिक्त जलसिंचनामुळे जमिनीतील क्षार वर येतात व जमीन क्षारयुक्त बनते. पाच, कोकणातील लोकांच्या आहारात तांदूळ धान जास्त असतो. तर उत्तर आहे, कोकणातील हवामान उष्ण व दमट आहे. तेथे गाळाची मृदा असून तेथे दरवर्षी भरपूर पाऊस पडतो. हे घटक तांदळाच्या पिकाच्या वाढीसाठी उपयुक्त ठरतात. त्यामुळे कोकणात तांदळाचे धान मोठ्या प्रमाणात अधिक उत्पादन होते.
दोन, स्थानिक उत्पादनानुसार मानवाचा आहार निश्चित ठरतो. त्यामुळे कोकणातील लोकांच्या आहारात तांदूळ, धान जास्त असतो. सहा, मृदेची धूप होते. उत्तर एक, वाहत्या पाण्याबरोबरच मृदेचा वरचा थर वाहून जातो. वेगान वेगवान वाऱ्यामुळे देखील मृदेची झीज होते. जमिनीचा तीव्र उतार देखील मृदेची धूप होण्यास कारणीभूत ठरतो. अशा प्रकारे वाहते पाणी, वारा आणि प्राकृतिक रचनेतील विविधता व हवामान इत्यादी घटकांमुळे मृदेची धूप होते. सात, मृदेची अवनती होते. उत्तर, शेतात शेतीतून अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी रासायनिक खते, जंतुनाशके, तणनाशके, जलसिंचन इत्यादी बाबींचा वापर केला जातो. रासायनिक द्रव्यांच्या अतिरिक्त वापरामुळे मृदेतील पोषक द्रव्ये कमी होतात व मृदेतील ह्युमसचे प्रमाण कमी होते व मृदेचा सामू बिघडतो. अतिरिक्त जलसिंचनामुळे मृदेतील क्षारांचे प्रमाण वाढते व त्यामुळे मृदेचे आरोग्य बिघडते. अशा प्रकारे रसायने, खते, जलसिंचन यांच्या अतिरिक्त वापरामुळे मृदेची अवनती होते. प्रश्न तीन, माहिती लिहा. एक, मृदा संधारणाचे उपाय. उत्तर एक, समतल चर. उतार असलेल्या जमिनीवर समतल चर खोदल्यामुळे उतारावरून येणाऱ्या पाण्याचा वेग कमी होतो व मृदेची धूप थांबते. तसेच या चरांमुळे थांबलेले पाणी जमिनीत मुरण्यास मदत होते. दोन, वृक्ष लागवड. वनस्पतींची मुळे माती धरून ठेवतात, त्यामुळे देखील मृदेची धूप थांबू शकते. तीन, पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम. पाणलोट क्षेत्र विकास अंतर्गत ग्रामीण भागात शेतात उताराच्या दिशेने बांध बंदिस्ती करणे हा कार्यक्रम राबवला आहे. त्यामुळे मृदेची धूप होणेही कमी झाले आहे. चार, जलयुक्त शिवार योजना. या शासनाच्या योजनेअंतर्गत शेतांना बांध घालणे, लहान लहान नाल्यांचे पाणी अडवणे यांसारखी कामे केल्यामुळे मृदा संधारण झाले आहे. दोन, सेंद्रिय पदार्थ. एक, गांडूळ खत, शेणखत, कंपोस्ट खते ही सेंद्रिय खते होत. शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत यांचा वापर केल्यास मृदेतील सामूचा तोल राखला जातो. त्यामुळे मृदेतील ह्युमसचे प्रमाण वाढण्यास मदत होते व मृदेची सुपीकता टिकून राहते. त्यामुळे शेतीसाठी सेंद्रिय खताचा वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. तीन, विशिष्ट पिके घेण्यासाठी शेतीतील मृदा सक्षम आहे का याची माहिती मिळण्याचे ठिकाण कुठे आहे? तर उत्तर, विशिष्ट पिके घेण्यासाठी शेतीतील मृदा सक्षम आहे का याची महाराष्ट्र शासन कृषी विभाग, जिल्हा मृदा परीक्षण केंद्र, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठे या ठिकाणाहून आपल्याला ती माहिती मिळू शकते. चार, वनस्पती जीवनातील मृदेचे महत्व. उत्तर, सुपीक मृदा व वनस्पती जीवन. सुपीक मृदेत वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक पोषक द्रव्ये मोठ्या प्रमाणावर असतात. त्यामुळे सुपीक जमिनीत वनस्पती जीवन मोठ्या प्रमाणावर समृद्ध होते. उदाहरणार्थ विषुववृत्तीय प्रदेश.
दोन, नापीक मृदा व वनस्पती जीवन. नापीक मृदेमध्ये वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक असणारी पोषक द्रव्ये कमी प्रमाणात असतात. त्यामुळे नापीक जमिनीत वनस्पती जीवन कमी प्रमाणात आढळते. उदाहरणार्थ वाळवंटी प्रदेश. तीन, मृदेची कमतरता. मृदेची कमतरता असणाऱ्या प्रदेशात वनस्पती जीवनाचा अभाव आढळतो. उदाहरणार्थ ध्रुवीय प्रदेश. प्रश्न चार, मृदेच्या संदर्भात तक्ता पूर्ण करा. उत्तर, इथे आपण क्रिया परिणाम सुपीक वाढते की कमी होते ते पाहणार आहोत. तर बांध बंदिस्ती करणे, परिणाम काय होणार आहे? सुपीक मृदा पावसाच्या पाण्याबरोबर वाहून जाणार नाही आणि त्यामुळे सुपीकता कमी होते. वृक्ष लागवड, वाऱ्याचा वेग कमी झाला तर सुपीकता वाढते. काही काळ जमीन पडीक ठेवणे, मृदेची सुपीकता टिकून राहते आणि त्यामुळे सुपीकता वाढते. सेंद्रिय खताचा वापर, त्यामुळे ह्युमसचे प्रमाण देखील वाढते आणि सुपीकता देखील वाढते. उताराच्या दिशेने आडवे चर खोदणे, उतारावर येणाऱ्या पाण्याचा वेग कमी होऊन मृदेची झीज थांबते आणि त्यामुळे सुपीकता वाढली जाते. शेतात पालापाचोळा जाळणे, मृदेतील राखेचे प्रमाण वाढते आणि त्यामुळे सुपीकता कमी होणार आहे. सेंद्रिय खतांचा वापर सूक्ष्मजीवांना पोषक ठरते आणि सुपीकता देखील वाढते. अतिरिक्त जलसिंचनामुळे क्षारतेचे प्रमाण वाढते आणि सुपीकता कमी होते. रासायनिक खतांच्या अतिरिक्त वापरामुळे जमिनीतील सूक्ष्मजीवांचे प्रमाण व परिणामी ह्युमसचे प्रमाण कमी होते आणि त्यामुळे सुपीकता कमी होते. अशा प्रकारे आपण या धड्याचा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. जर तो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.